काय माय, चष्मा बी भुलली मी घरी. कपडे नाही धुता येत मले, कुठं ठेवला तर. पण म्या चष्मा तर आणला होता, कुठं ठेवला हो बाई? सांग बरं बाई, काय याददास आहे माई. अ शिल्पा, इकडे हो बाई.
काय म्हणते आता काय नेरे शिल्पे शिल्पे करतच राहते. काय होय?
माय शिल्पे, म्या चष्मा ठेवला काय पाय बरं, कपडे धुवाचे राहिले बिचारे, घरात गिरात ठेवला काय तर. म्या आणला होता बिचारे, पण चुकून असन तर पाय बरं, जाय बरं, चष्मा आणून दे बरं मला.
तुमची मजाकच घेत होता. माय आता बाई घरात तर पूर्ण पाहिलं हो, घरात तर दिसला नाही चष्मा.
काय कुठं ठेवला हो बाई म्या चष्मा? चष्माच नाही दिसून राहिला हो बाई माया, मले काही दिसून नाही राहिलं. ते कपडे धुवाचे राहून गेले माय.
हा, हे लोक म्हणते ना, बरोबर आहे. ते काकीत कळसा न गावाले वळसा. अहो, ते काय तुमच्या डोक्यालेच तर चष्मा आहे.
No, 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 no.
निंदिया सी जागी बहार, ऐसा मौसम देखा पहली बार. कोयल कूते कूते
कू, कू, कू.
ते होय विदर्भाची कोकिळा.
मला म्हणलं.
No, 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 no.
वा, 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 वा.
ओ आजी, मी पास झालो. मी पाचवीतून सहावीत गेलो. दे मला फोन, मला स्टेटस ठेवायचा. हे पा माई मार्कलिस्ट.
माय, याले काय झालं हो? पाहिलं किती नाचत येऊन राहिले हे पोट्ट. नापास झालो काय हो हे?
ओ, पास झाला ना. काय पोरग?
हे पा माई मार्कलिस्ट.
हो रे, मग आता काय तुले मोबाईल पाहिजे?
हाव ना, मले स्टेटस ठेवायचा आहे, मी पास झालो म्हणून सगळ्या गाव लोकांनी तर मालूम पडलं पाहिजे.
तुले स्टेटस ठेवायचं आहे काय? अरे राजा, आम्ही त्या एवढं होतो ना, खूप मोहल्ल्यात पेढे वाटायचो.
तर मले बी घे पैसे, पेढे वाटायला, सगळ्या मोहल्ल्यात पेढे वाटतो. का हो आजी, तू किती शिकली मग? आणि तू सांग आजी, तू किती शिकली?
अरे बापा, मी तर 12वी पास आहो आणि तुझ्यापेक्षा 90 टक्क्यानं पास झाली म्हटलं.
हो ना आजी, मग तुला नोकरी कोणती लागली?
अरे राजा, तुले काय सांगू, 12वी पास झाली, साऱ्या गावात पेढे वाटले, पण बापा लोकांच्या घरचे अजूनही भांडे घासून राहिली, पण नोकरी नाही लागली रे बापा.
आजी, मी पेढेही नाही वाटत ना स्टेटसही नाही ठेवत, मला तुझ्यासारखे भांडे घासा लागन, मी तर चाललो बा.
दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है. उम्र भर का गम हमें इनाम दिया है. तूफान में हमको छोड़ के साहिल पे आ गए, साहिल पे आ गए. ना खुदा का, ना खुदा का हमने जिन्हें नाम दिया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है. हम बने, तुम बने एक दूजे के लिए.
I don't know what to say. आई पोरी, शांताबाईचं घर कुठं आहे हो इथं? ह्याच मोहल्ल्यात आहे म्हणते.
ओ आजी, शांताबाईचं घर पाहिजे का?
हो हो, शांताबाईचं घर पाहिजे ना. कुठं आहे हो बाई शांताबाईचं घर?
ओ आजी, ह्या गल्लीतून जाय आणि डावीकडे वळ.
डावीकडे आहे काय?
नाही नाही, डावीकडे गेल्यावर सरळ जाय आणि उजवीकडे जाय, मग मातामाईचं मंदिर लागते.
म्हणजे त्या मातामाईच्या मंदिराजवळ आहे?
नाही नाही, मातामाईजवळ नाही. मातामाईजवळ गेल्यावर एक दुकान लागते. त्या दुकानातून माझ्यासाठी कुल्फी आण. मग ती कुल्फी खाल्ल्यावर मी तुला सांगतो शांताबाईचं घर.
<laughs> No, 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 no.
एक लड़की जिसका नाम मोहब्बत, एक लड़की जिसका नाम मोहब्बत, वो तू है, तू है, तू है. तेरी आंखों में जादू, तेरी आंखों में जादू, तेरे बातों में खुशबू. एक लड़की जिसका नाम मोहब्बत, वो तू है, तू है, तू है.
सुहाना.
ओ आई, बस कर बा.
कल क्या हो किसने जाना.
आई, बस कर.
ओ माधुरी, ओ शिल्पा, संगीता, रेखा, या ग बायांनो इकडे या लवकर लवकर.